स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जवळ येतात आणि त्याच दृष्टीने भाजपने नवीन खेळी करायला सुरुवात केलेली आहे, पक्ष बांधणीला सुरुवात केलेली आहे. त्यासोबतच भाजपकडून नव्या नेतृत्वांना आता संधी देण्याचा प्रयत्न होतोय. पक्षांतर्गत नेमणुकीत युवकांना अधिकाधिक जबाबदारी देण्याचे संकेत पक्षानं दिले आहेत. आपण पाहतोय पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातील नेत्यांवर तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात येते, तर जिल्हाध्यक्षपदासाठी पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातील नेत्यांना समाविष्ट करण्यात आलेला आहे. नवीन नेतृत्वाला, तरुण तडफदार नेतृत्वांना संधी देण्यात आलेली आहे.
माननीय मोदीजींनी असं म्हटलं आहे, राजकारणामध्ये कम-, कमीत कमी एक लक्ष युवकांचा त्या ठिकाणी सक्रिय सहभाग झाला पाहिजे. तर भारतीय जनता पार्टीने स्वीकारलेला आहे की पस्तीस ते पंचेचाळीस वयाचा युवा तालुका अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष असेल तर तो उद्या त्याला चांगला स्कोप राजकारणाचा मिळेल, संघटनेचा मिळेल, संघटनेचं मोठं काम तो उभं करेल, सोबत र-, त्या ठिकाणी उद्या लोकप्रतिनिधी होईल. आणि युथ BJP, जे आमचं युथ BJP विंग आहे, त्यामध्ये आम्ही तीस वर्ष वयाचा जिल्हाध्यक्ष आणि पंचवीस ते तीस वयाचा तालुका अध्यक्ष BJP युंग यंग you आमच्या यूथमध्ये घेणार आहोत.